नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनालीज वर्ल्डमध्ये. आज आहे ऋषीपंचमी, तर आपण बघणार आहोत की कोकणामध्ये ऋषीपंचमीला आपण काय काय करतो. चला तर मग आता आपण जाऊया आपल्या देवघरामध्ये.
चालली चालली फिरायला. काय
हे अशी चिऱ्याची पाखाडी बनवलेली असते. हो आले. आता इथे ऋषी पंचमीसाठीचा प्रसाद म्हणजे भात आणि भाजी असते मिक्स, ते बनवण्याचं काम चालू आहे. आपण पाहूया. ऋषी पंचमीसाठी भाजी आणि भात बनवला जातो. तर इथे हे काम चालू आहे. भाजी सर्व मिक्स भाज्या आणि ह्या आमच्या मेन कुक दोन, ह्या आज बनवणार आहेत ऋषी पंचमीसाठी नैवेद्य. तर तुम्ही सांगा, तुम्ही काय काय बनवणार आज?
भात बनवलेला, पालेभाजी बनवायची, त्यात खोबरं टाकायचं, मिरची टाकायची, सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या तयार करून ती भाजी बनवायची आणि सर्वांनी उपवास सोडायचा.
उपास सोडायचा तो. मी नाही बोलत आहे.
दोघींचा करतो.
पाणी.
आता विचार आई, हे तांदूळ आपण कसे बनवतो, म्हणजे तांदूळ कसे करतो तयार ते सांगा.
हे तांदूळ आम्ही हातात खुरपीनं जमीन खंतून घ्यायची, त्याच्यानंतर पेरणी करायची, नंतर लावून ते कापायचे, नंतर दळून आणायचे, ते नॉर्मल तांदूळ आहेत ते.
म्हणजे हे ट्रॅक्टरने किंवा बैलाने असं केलेले ते नसतात?
नाही, बैलांचे नाही, ते नाही चालत, बैलांचे नाही, वेगळे तांदूळ.
नाही, ते ऋषीपंचमीसाठी हे वेगळे तांदूळ असतात. ही ऋषीपंचमीसाठी वेगळी भाजी बनवली जाते, ह्याच्यामध्ये मिक्स भाज्या असतात.
ऋषीपंचमीची भाजी रेडी केलेली आहे, तिची आता मी तुम्हाला कृती सांगते. तुरी, वांग, मिरची, टमाटर, पालेभाजी अशी सर्व प्रकारची भाजी आम्ही तयार केलेली आहे. ऋषीपंचमीसाठी ही वेगळी भाजी असते, ही आम्ही तयार केलेली आहे.
ते आता बोलल बघ कशी. आपण बोलले तरी
काय ऋषीपंचमीची उपवासाची
हां,
अन्य असते म्हणून.
भाजी असते, ते आता मीठ वगैरे काही टाकायचा नसतो, दही दुधाचा वापर करायचा नसतो, अशी भाजी वेगळी असते उपवासासाठी त्यात केलेली रेडी.
करायचं नाही. मग आता सर्व बसून जेव्हा उपास सोडू.
आता सर्व आम्ही महिला एकत्र येणार आणि ते जेवण करणार, उपवास सोडणार. ही भाजी आहे ना तेलाशिवाय बनते, तेल वगैरे काय वापरायचा नसतो. अशी भाजी अशी करून पाण्यात हे करून सर्व तयार करायची असते.
ह्या आम्ही फक्त यांना मदत केलेली आहे चिरून वगैरे देण्यासाठी, बाकी सगळं ऋषीपंचमीचं यांनी भाजी आणि भात बनवलेला आहे. या आमच्या आहेत मेन कुक. या
आम्ही बाग केलेली आहे, बागात केली लावलेली आहे, त्या केलीची पानं कापून आणलेली आहेत.
जरे कापा आता पाना घे, साफ करायला.
साफ करायला.
दिसायला
आज केळीच्या पानावर जेवायचं असतं, तर यांनी केळीची पाने कापून आणलेली आहेत.
ए सुरी दे, सुरी आहे, संपल्या सुरी दे, तुकडं करून दे.
तुकडं कर मी सांगतो त्यांना तुकडं करतात.
भाजी जास्ती असते.
भाजीच खातात कारण की मला ते मध्ये फाटली ना ती परत.
आता सगळ्यांना केळीच्या पानावर जेवायचं आहे, तर आई केळीची पाने कापून ठेवत आहेत.
हा जरा
आता आधीच म्हणून आता आहे ते.
तर ऐकायचं आता काय करू मी, मला तर ऐकली.
तिथं बघ, हे कचऱ्यात, त्या कचऱ्यात टाक.
ए दे सुरेश दे.
या आम्ही याला ते सुरी नंतर कापाना.
आम्ही धुवायला त्यात पाना ना कापून घे.
अगं आधी भाजी शिजव.
अगं सुरी दे आणि इथे भाजी टाकायची आहे.
जरा जरा.
पोरं आली ते.
तुला बुद्धी.
हिरवा पोपट बसला सभेला, हिरवा पोपट बसला सभेला, हिरवा पोपट बसला सभेला, हिरवा पोपट बसला सभेला.
ह्याचा कर ना बाळा, आता पकड.
आमच्या फुगडीला जागा दे, जागा दे.
बसू दे आधी सर्व. बसा.
खाली टाक, खाली टाक. कांदे दोनच वाटतं काढलेले आहे.
हे बघ, हे काय तुला? उपास सोडा ग. उपास सोडा आणि मग एक उपास काय ग्लासात पाणी सोड.
काय नाही ग.
बसते बसते.
ए, घरी ग, फॅमिली घे इकडं.